Guys, welcome back to my new video. तर आता मी आहे किरवलीला आणि आज चालत आम्ही पाली सुधागडला. आज आमचा खेळ आहे सिद्धार्थ, पूर्ण सिद्धार्थ छडीपट्टा आखाडा किरवली, अध्यक्ष गौरव गायकवाड, निखिल भाई. आणि आता इथं यांचे शूट चाललेत. आहे युट्यूबला आहे इथं. तर फोटो चालले त्यांच्या. आणि आता गाडी ट्रॅव्हलर मागवले 25 सीटर. सुशांत भाईची ड्रेसिंग बघा, फुल ओके मध्ये.
राडा राडा.
विशाल भाऊ, काय बोलतो?
एकदम मजेत भावा, चाललोय इकडे घुमा फिरायला चाललोय आता आम्ही. मोपाडा.
ते बघा, आधीच गाडीत बसले सगळे. जय. बॉक्स आणले फुल वॉटर सप्लाय, थंड पाणी. हे काय विषय टकली गेले?
बालाजीला गेलता वाटतं तू पण.
आता आलो आम्ही पाली सुधागडला आणि सामान वगैरे घातलं हातामध्ये. हे बघा. फुल फोड के तोड देंगे फुल. देखो, आज फुल वाटवलंय, तर नक्की शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आणि आता नारळ आणले तिथं, हे बघा पट्टा.
तोड़ेंगे तोड़ेंगे फिर नहीं जोड़ेंगे, ऐसा काम करते.
वाट लगाएंगे. आता या खेळाबद्दल जरा दोन शब्द माहिती दे.
प्रथमतः मी आपणाचे आभार मानतो. आज आपला जो केरवलीचा छडीपट्टा आहे, त्याला आपल्या जवळजवळ 3 पिढ्यांचा हा खेळ आहे. आणि त्या खेळातून आपल्याला शारीरिक कसरत आणि आपल्याला जो कोण जर आपल्या विरुद्ध आपल्याला कोण जर हे करत असेल, त्याला जो आपण विरोध करण्यासाठी, अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी हा आपला खेळ आहे. आणि हा खेळ हा आपला पूर्वजांचा आहे.
किती वर्षापासून चाललाय?
शिवकालीन हा आपला गेम आहे. तर आज आपण सुधागड पाली इथे आलेलो आहे, तेव्हा आपण हा खेळ आणि त्यांची प्रात्यक्षिका इथे आपल्याला दाखवायची आहे. कारण हा
या या.
जो जिल्हा आपला आहे रायगड जिल्हा, हा शिवाजी महाराजांचा जिल्हा आहे. इथे आपल्याला शिवाजी महाराजांचं अस्तित्व काय आहे त्या खेळामधून आपल्याला दाखवायचं आहे.
आता तुम्हाला दाखवू आम्ही आता थोड्या वेळात. तर बघा चालू आहे आता आतमध्ये जयंतीचा महोत्सव आहे, तर पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला.
दांडपट्टा खेळायला.
नाका बॉक्स उचलून आलंय. असं काम आहे नको आला.
हो साहेब, जाऊ दे साहेब, साहेब जाऊ दे साहेब, साहेब चलू ना, चलू ना.
आमचा खेळ संपलाय. आता आम्ही आलो जरा फ्रेश व्हायला, जरा रूममध्ये आलो, गेस्ट रूममध्ये. तुम्हाला दाखवतो आतमध्ये कसे बसले ते. फुल पब्लिक चिल करते इथं. काय बोलता, कसा वाटला आजचा दिवस?
खूप छान झालं. आमचा सिद्धार्थ छड्डीपट्टा आखाड्याचा खेळ होता इथे पाली येथे. पण काय झालं माहिती का, नियोजन थोडं चुकलं यांचं जेवणाचं आमच्या. तर आता आम्ही इथे आता आमचे जे आहेत मेन महार बटालियनचे अध्यक्ष.
अध्यक्ष, आता इथं बसलेच सगळे, आता जेवायला येईल मग भेटू.
काय आहे, सध्या माझी परिस्थिती नाजूक आहे. मी आरोग्याच्या दृष्टिकोनातून मी थोडासा घाबरतो, त्याच्यामुळे मी थोडं बघू शकतो.
त्यामुळे अमर बीपी चेक करायला गेलता. रोज नॉनव्हेज खाणारी पोरं आज व्हेज खातात.
पौर्णिमेनिमित्त म्हणून आम्ही थोडी शांती पकडले.
पण आज ताटामध्ये नॉनव्हेजच सारखं दिसणार तुम्हाला.
हे बघा फ्राय राईस व्हेज आहे हो, पण मंचुरियन मागवलेले, व्हेज मंचुरियन.
पकोडे.
पकोडे कटप्पा बघा.
काय, रोज आम्ही नॉनव्हेज खात असतो. हे जे दोन कार्टी आहेत, हे किंग्सला पडलेले.
ही दोघं, या दोघांनी नॉनव्हेज मागवलंय.
कल्पेला घेऊन
बघा डोके आठव.
गाईज, मनी टॉक्स हा काय बघा, कसं पण मागवतात आणि तसंच वेस्ट करतात.
आलंय पण हे काय माहितीये का, व्हेज आहे म्हणून ते राहिले माहितीये.
आता एवढे व्हेज.
नॉनव्हेज असतं
असताना एक पण नसतं राहिला.
आम्ही नॉनव्हेज मागवलं पण आमचा ओके कार्यक्रम झालाय.
अक्का ओके मध्ये एकदम ओके.
आलाय.
आमचं सगळं खाल्ले.
मग ही चिल्ली मागवलेली, चिल्ली खाल्ली.
हे पण संपलं आता.
पकोडे खाल्ले, आता क्रिस्पी पण संपली, राईस पण ओके. हे बघा व्हेज.
पहिल्यांदा चिकन काय आहे?
Veg crispy, paneer crispy, ते पण वेस्ट. तो राईस पण आता संपत नाही, तो पण टाकलाय. इथं पनीर मसाला टाकलाय.
हा जो आहे राईस, आम्ही जेव्हा जेव्हा पटर खातोय.
व्हेज आहे हो, व्हेज. नॉनव्हेज असतं ना कानपीठ.
तिथे समोर बिर्याणी होती नवाज, ती पण बिर्याणी बंद झाली आता.
पुष्ण आम्ही आज या पालेगावामध्ये आलो, खूप छान वाटलं. सिद्धार्थ छडीपट्टा आखाडा किरवली हे आमचं नियोजन खूप खूप उत्सुकता आणि खूप छान वाटलं मला. आज आमचं जे नियोजन झालं ते खूपच छान होतं. नेहमी आम्ही खेळायचो, थोडं वेगळं वाटायचं आणि आज जे खेळलो ते अतिउत्तमच झालं.
तर गाईज, आता आलोत आम्ही थंड घ्यायला कर्जतला, तर वेलनेसमध्ये आलोत आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.